नमस्कार आणि धन्यवाद आपल्या सर्वांना, कारण ह्याच्या आधीचे माझे तीन व्हिडिओ तुम्ही खूप लाईक केले आणि तुमच्याच या एक नवीन रिक्वेस्टसाठी मी एक हा छोटा व्हिडिओ करत आहे. आपल्या जो आधीचा खणांचा तोरण कसं बनवायचं याचा जो व्हिडिओ आहे हा सर्वांना खूप आवडला आणि सगळ्यांनी मला विचारलं, ताई ह्याच्यामध्ये अजून काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतील का? तर त्यासाठी मी हे नवीन जे आपण नवीन तोरणाची पद्धत आपण केलेली आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. आपल्याकडे अशी ख खणाच्या तोरणाची म्हणजे आंब्याचं पान आणि गोंड्याचं पान, तसं आंब्याचं पान मल्टी कलरमध्ये नाहीत आणि आपली जी नेहमीची जी खणाची तोरणं आहेत ती पण आहेत आपल्याकडे. तर तुम्हा सर्वांना ही जर आवडत असतील तर तुम्ही माझ्याकडं याची ऑर्डर देऊ शकता आणि जर तुमच्याकडे बॅचमध्ये तुम्हाला हवी असतील तर तुम्ही मला थोडीशी आधी ऑर्डर द्यावी लागेल, बनवायला थोडा वेळ लागेल. तर हे पहिला तोरणबद्दल आपण बोलूया. हे आंब्याचं तोरण आणि खणाचंच ह्याला गोंड्याचं फूल बनवलेलं आहे आणि अशा तऱ्हेनं हे सर्व स्टिच केलेलं आहे. कोणतीही गोष्टी आपण ह्याच्यामध्ये स्टिक केलेली नाही आहे, हे सर्व स्टिच केलेलं आहे, त्यामुळे हे मजबूत टिकाऊ आहे. आणि दुसरी पद्धत आहे ही, ह्यामध्ये एका क्लायंटनी आपल्याकडे अशी डिमांड केलेली होती की ह्याच्यामध्ये ओम, स्वस्तिक हे सर्व असं हवं आहे त्यांना, तर आपण हे त्या पद्धतीनं बनवलेलं आहे मल्टी कलरमध्ये. हे सर्व गर्भरेशमी कापड आहे आपलं. अजून तिसरं तोरण जे आहे, जे आपले नेहमीची पद्धत आहे त्यामध्ये पण आहे. हे पण आता तुम्हाला माझा आता रत्नागिरीमध्ये कार्निवल एक्झिबिशनमध्ये पण मी हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तुम्हाला जर हे खरेदी करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी चेंबूरला राहते, तुम्ही चेंबूरला येऊनसुद्धा माझ्या घरी येऊनसुद्धा हे तोरण पहिल्यांदा पाहू शकता. आपले हे तोरण आता इंटरनॅशनल लेवलला पण जाणार आहेत. सर्वांना सर्वांनी त्याची पण पसंती दाखवलेली आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये ओरिजिनल कापड स्टिचिंग केलेलं मजबूत असं आहे आणि सर्वांना हे खूप आवडलेलं आहे. तर तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ माझा नक्की शेअर करा सर्वांना आणि लाईक पण करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलींना सांगा. आणि असेच आपण ह्याच्यामध्ये खणाचे तोरण जे आपण मॅन्युफॅक्चरकडनंच आपण हे कापड घेतो, ज्यामुळं आता आपल्याला ओरिजिनल मिळतं. तर हे असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण शेप पण केलेले आहेत, जसं कोणाची आवड असेल त्याप्रमाणे.
हे जवळून पाहू शकताय तुम्ही. Thank you, धन्यवाद.